हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज गुरुवार आहे, माझा उपवास आहे. त्यानिमित्त आईने माझ्यासाठी खमंग झणझणीत आणि चमचमीत अशी साबुदाण्याची खिचडी केलेली आहे. आता एक चमचा खिचडी खाऊन बघत आहे मी. एकदम छान स्वादिष्ट झालेली आहे खिचडी. या तुम्ही पण माझ्याबरोबर खिचडी खायला. चला तर मग संध्याकाळी भेटू. संध्याकाळीची वेळ आहे. इथं आईनं माझ्यासाठी, अन्वीसाठी आणि तिच्यासाठी चहा केलेला आहे मस्त आलं घालून. तर आम्ही मस्तपैकी तिघीजणी चहा एन्जॉय करतो. तर बघू शकता इथं अन्वी आईचा हात धरून कसं लाडात येते बघा. तर आम्ही चहा एन्जॉय करतो. तुम्ही पण या माझ्यासोबत चहा प्यायला. मस्त मस्त आल्याचा चहा केलेला आहे गरमागरम. आता माझा आणि अन्वीचं बऱ्यापैकी आवरलेलं आहे.
आता मी आणि अन्वी बाहेर जाणार आहे आंबे आणि उपवासाचं सामान आणायला. बघते आंबे कसे आहेत आणि उपवासाचं सामान आणणार आहे, माझा उपवास आहे म्हणून.
सँडलचं काल ना मी घालते.
चला तर मग बाहेर जाते.
सँडलचं काल की ग.
या गिराक कोणता देने वाला है, कोणता नहीं, हमको मालूम होता है. पर वीडियो लगाऊंगा. चला, आणि काय?
शाबू चिवडा दे 20चा.
पांढरा, लाल?
पांढरा.
पांढरा.
हा संपलाय वय. अन्वीला चिप्स.
आंबा 500 रुपये बॉक्स आहे. ते दीड डझनचे आहेत आणि हे सव्वा डझनचे आहेत.
500ला सव्वा डझन.
सव्वा डझन, दीड डझन, एक डझन, कुठलं पण घ्या.
की 500 रुपयाला कसा आहे?
दीड डझन घ्या, सव्वा डझन घ्या, अगर एक डझन घ्या, कुठलाही बॉक्स घ्या, 500 रुपये.
हां, मग दीड डझन बरं की.
दीड डझन फळ लहान येणार.
हां.
सव्वा डझनला मध्यम येणार, एक डझनला मोठे येणार.
हां. ए बस, उभा राहा की. अगं उभा राहा, आंबे घेणार नाही बघ. द्या, दीड डझन द्या.
दिले असेल का जरा?
हां, चांगले बघून द्या जरा.
आंबा चांगलाच असतो वगैरे आंबा.
एकदम पिकलेला नको. 2-3 दिवस, 4 दिवस खाऊन 4 दिवस जायला पाहिजे असा पाहिजे.
मला उपवासासाठी चिप्स आणलेत बघू शकताय, आणि मिरच्या आणल्यात आणि अन्वीला खायला चिप्स आणलेत बटाट्याचे
मी खाणार. मी खाणार. मी खाऊ?
आणि आंबेसुद्धा आणलेत.
मी खाणार आहे सगळे. मी खाणार.
5 रुपये आहेत बघ त्यात.
आई माणसं तिकडं फिरायला आले आणि मग मी बघितलं आणि जाताना उंदीर बघितले आणि मग ते जाताना आणि
पाणी उकळलंय का बघून ये जा.
नाही उकळला अजून.
मग मी हे केले, भाभी भाल चालले त्याची म्हणली आणि मग काय नाही.
मग काय नाही. शकता इथं आंबे आणलेत मी. त्यांनी हे बुट्टीत काढायला सांगितलेत, त्याच्या मागचं रिझन मला काय कळलं नाही.
ए मी खाते, मी खाते.
थांब, तुला येत नाही का काढायला?
मला तुला दाखवतो कच्चे काढायचं.
बरं काढ. आणि मी चिकटपट्टी काढते बघा आंब्याची पेटीची. भरलाय. काय आणू? पिशवी कुठे घेतली ती? आंब्याची पेटी माझ्या हातात होती. अन्वीला निघत नाही बघा. अन्वी चिकटपट्टी काढायचा खूप प्रयत्न करते.
ए मी मी
असं उचकट, असं असं उचकट. आणि उचकटून देते का? आता काढ, आता काढ.
आई काढतो काढतो. मी खाते, मी खाते.
हां, फायनली अन्वीला चिकटपट्टी निघलेली आहे आंब्याची पेटीची. बघू शकताय असे आंबे आहेत. थांब.
आई ऑरेंज सारखे ना.
हां,
मला दाखव, मला दाखव दी. पिकले तर येत मी नाही खातात.
एकूण 18 आंबे आहेत. मला हे 500ला मिळाले आहेत. बघू शकताय आंबे खूप छान आहेत, चांगले आहेत.
भाभी गेले तर मी घर जाऊ शकता.
फक्त त्यांनी बुट्टीमध्ये काढून ठेवा असं सांगितलेलं आहे.
आचुरी
आता मी बुट्टीमध्ये आंबे काढून ठेवते. आंबेवाली दाद्यांनी सांगितल्याप्रमाणे मी कुंड्यात सगळे आंबे काढून ठेवलेले आहेत. बघू शकता असे. दिसण्यावर तर आंबे छान वाटतात. आता चवीला बघू कसे आहेत, गोड आहेत का ते. बुट्टीतला एक आंबा कट करायला घेतलेला आहे, जो पिकलेला आहे. आता हा आंबा कट करून देते अन्वीला, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच.
माझी
बघू शकता असा आंबा कट केलेला आहे. आता
इथं आंबे सगळे चिरून ठेवलेले आहेत.
अन्वी आलेली आहे आंबा खायला.
मी नाही खाणार.
चिप्स खाताय त्यामुळे आंबा खाणार नाही म्हणते ती.
चिप्स खाऊ की आंबा, तिचा संभ्रम चाललेला आहे.
बरं हरकत नाही, मी खाते आणि कसं आहे तुम्हाला सांगते.
सध्या ती चिप्स खात आहे त्यामुळे ती आंबा खात नाही, नंतर खाईल, हरकत नाही.
नाही, कोणी खाऊ नको, काहीच खाऊ नको, नुसतं जेवतो, नुसतं हे खा.
एकच फोड खाणार आहे मी.
हा, एकच फोन खा मग.
गोड आहे आंबा चवीला.
माझा उपवास आहे आणि अन्वी चिप्स खाती बघा. आणि आंबा पण सगळ्यांसाठी आणलेला आहे आणि अन्वीच आंबा खाती. मी पण खाल्ला एक फोड, आईनं पण खाल्ला, परंतु माझा उपवास आहे. चिप्स कसे आहेत? छान. आंबा कसा आहे? गोड. तोंडानं बोल की, मुख्यच काय?
इथं माझा उपवास आहे म्हणून आंब्याचं मिल्कशेक करणार आहे मी. त्यासाठी आंबा घेतलेला इथं एक
छोटा आंबा कट करून घातलेला आहे यात मिक्सर जारमध्ये आणि इथं साली ठेवली आहेत बघू शकताय. चाकून कट करून यात आंब्याचा पल्प टाकलेला आहे आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे. आता याचा ज्यूस करणार आहे मी मिक्सरमधून घालून. ज्यूस म्हणजे मिल्कशेक म्हणणार, माझा उपवास आहे म्हणून मिल्कशेक म्हणू शकताय तुम्ही. तर आता मिक्सरमधनं हे फिरवून घेते. थोडंसं दूध घातलेलं आहे यात आणि आता मिक्सरमधनं फिरवून दाखवते. मिल्कशेक झाला आहे बघा. आता मी या मिल्कशेक ग्लासमध्ये घालत आहे. थोडासा दाटसा झाला आहे. यात नंतर आपण दूध मिक्स करू शकतो आपल्या आवडीनुसार. घट्ट मिल्कशेकसुद्धा पिऊ शकताय तुम्ही किंवा थोडासा पातळ करू शकताय, तुमच्या आवडीनुसार आहे. इथं मी आणखीन थोडं दूध मिक्सरमध्ये मिक्स करून ह्या ग्लासमध्ये घालणार आहे. तुमचा पण जर उपवास असेल तर दूध आणि आंबा मिक्स करून तुम्ही हा मिल्कशेक बनवू शकताय. मी यात आणखीन थोडं दूध घातलेलं आहे, साखरेचा जरासुद्धा वापर केलेला नाही, त्यामुळं आरोग्यासाठी चांगला आहे हा ज्यूस, आंब्याचा ज्यूस किंवा मँगो मिल्कशेक म्हणू शकताय तुम्ही याला. तर साखरेचा जरासुद्धा वापर केलेला नाही, त्यामुळं आरोग्यासाठी चांगला उत्तम आहे. तर अशा प्रकारे तुमचा जर उपवास असेल तर तुम्हीसुद्धा मँगोचा मिल्कशेक करू शकताय, म्हणजेच आंब्याचा शेक करू शकताय असा माझ्यासारखा. चला तर मग वाट कसली बघताय, तुम्ही पण करून बघा आणि कसा झाला तुमचा मिल्कशेक ते कमेंट करून मला सांगा. मला तुमच्या कमेंट वाचायला आवडतील. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. आता मी टेस्ट करून सांगते ह्या ज्यूस मँगो मिल्कशेक कसा झाला आहे. साखर न घालताही एकदम गोड झालेला आहे मँगो मिल्कशेक किंवा आंब्याचा ज्यूस म्हणू शकता तुम्ही. मला तर आवडला, तुम्हाला आवडला की सांगा.